माझे नाव वेद श्रीराम बिसे. मी सातवीत आहे. माझ्या शाळेचे नाव टिंकल स्टार इंग्लिश हायस्कूल आहे. तालुका आणि जिल्हा पालघर. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटना, तालुका हवेली आयोजित आदर्श ऑनलाईन वाचन स्पर्धा. या स्पर्धेसाठी मी महात्मा गांधीजींच्या सत्याचे प्रयोग या पुस्तकातील एका प्रसंगाचे वाचन करणार आहे. आश्रम अस्तित्वात येऊन थोडे महिने लोटले नाहीत, इतक्यात मी आशा केली नव्हती अशा तऱ्हेची आमची कसोटी झाली. भाई अमृतलाल ठक्कर यांच्याकडून पत्र आले. एक गरीब व प्रामाणिक अंत्यजय कुटुंब आहे. त्यांची इच्छा तुमच्या आश्रमात येऊन राहण्याची आहे. त्याला घ्याल का? मी चपापलो तर खराच. ठक्कर बापासारख्याची शिफारस असणारे अंत्यजय कुटुंब इतक्या लवकर येईल अशी आशा मी बिलकुल केली नव्हती. सोबत्यांना पत्र वाचून दाखविले. त्यांनी पत्राबद्दल समाधान व्यक्त केले. ते कुटुंब आश्रमाचे नियम पाळण्यास तयार असेल तर त्याला दाखल करण्याची तयारी भाई अमृतलाल ठक्कर यांस कळविले. दुधाभाई यांचे पत्नी दानीबेन आणि प्रागती अंगावरची लक्ष्मी अशी तिघेजण आली. दुधाभाई मुंबईमध्ये शिक्षकाचे काम करीत असत. ते नियमाचे पालन करण्यास तयार होते. त्यांना आश्रमात घेतले. सहाय्यक मित्रमंडळीमध्ये खळबळ उडाली. विहिरीमध्ये बंगल्याच्या मालकाचा भाग होता. त्या विहिरीतून पाणी काढण्यास अडचण पडू लागली. मोटरवाल्याच्या अंगावर आमच्या पाण्याचे शिंतोडे उडाले तरी तेवढ्यात त्याला वटाळ होणार. त्याने शिवीगाळ सुरू केली. दुधाभाईंना त्रास द्यायला सुरुवात केली. त्यांच्या शिव्यांना प्रत्युत्तर देऊ नये व धृतपूर्वक पूर्वीप्रमाणे पाणी भरीत जावे असे मी सर्वांना सांगितले.
आम्ही शिव्या गुपचूप ऐकून घेतो असे पाहून मोटवाला सरमला व त्रास देईनासा झाला. पण पैशांची मदत बंद झाली. आश्रमात येऊ इच्छिणारा अंत्यज मिळेसंबंधी ज्या गृहस्थांनी अगोदर पासूनच शंका प्रदर्शित केली होती, त्यांना आदरच कोणी अंत्यज येईल अशी कल्पना नव्हती. पैशांची मदत बंद पडली. बहिष्कारासंबंधी अफवा माझ्या कानावर येऊ लागल्या. मी सोबत्याबरोबर विचार करून ठेवलाच होता की आपल्यावर बहिष्कार पडला आणि आपल्यापाशी कसलीच मदत राहिली नाही. तरीही यापुढे आता आपल्याला अहमदाबाद सोडून चालणार नाही. अंत्यजवाड्यात जाऊन त्याच्याबरोबर राहू व जे काही मिळेल तेवढ्यावर किंवा मजुरी करून निर्वाह करू. धन्यवाद.